आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य. या दादा त्यांच्या ज्या जमिनीचे इथं मॅटरसाठी आलेलो आहे कळवण तालुक्यामध्ये. गाव कोणताच आहे?
पुनदनगर खडदी.
हां, पुनदनगर खडदी हे इथं आलेलो आहे आम्ही आता या जागेच्या समाजासाठी. दादा त्यांच्या ज्या इथं बऱ्याचशा जमिनी काढलेल्या आहे, म्हणजे त्यांना इथून मागं ना समध्यांनी डॉक्युमेंट घेतले, जर समध्यांनी हे करत करतच हे घेतले. या बाय, या जमिनी हे बघा आता असं असं आहे, घर घर फिरवा अशा. या जमिनी आता ते दादा त्यांच्या अशा जमिनी इकडंपर्यंत काढलेल्या आहे, बऱ्याचशा जमिन्या काढलेल्या आहे, पण इथं आहे ना अजून बी ते दादा त्यांना म्हणजे असं कोणी नाही भेटून देत. त्याच्यासाठी आम्हाला बर्डे साहेबांनी जे पाठवलं त्याच्या कारणाने आम्ही आलेलो इथं. बर्डे साहेबांनी सांगितलं का तुम्ही तिथं जा, तर तिथं जाऊन सनी चौकशी करा. या दादा त्यांच्या जमिनीची चौकशी केली, परत त्यांचे डॉक्युमेंट बघितले आम्ही, तर डॉक्युमेंट क्लिअर आहे. दादा त्यांचे जे नावावर आहे सातबारे, आजोबा पजोबांचे जे सातबारे आहे ते क्लिअर आहे. पण काही ठिकाणी आपल्या आदिवासी लोकांच्या भरपूर फसवणूक केलेल्या आहे बर्डे साहेब. त्याच्या कारणाने आपल्याला बर्डे साहेबांना इथं बर्डे साहेब भेट द्यायला येणारच आहे. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.